तर नमस्कार सगळ्यांना बरं का, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? काय करताय तुम्ही? हो का, इकडं रिहर्सल करायला लागलेत बरं, करा वाटतं मला. ए, तर भैयाला बोलवलंय बरं का. कुठं बोलवलंय?
कार्यक्रम आहे मस्त एकदम जकास Dp दादा.
कुठं?
तुझ्या घराच्या जवळच आहे, अकलूजमध्ये.
अकलूजमध्ये सुजयनगर 11च्या समोरच कार्यक्रम आहे बघा.
चालू आहे बघा कार्यक्रम.
आणि शॉप पण त्यांचं समोरच आहे, एक नंबर शॉप. बघूया आपण आता तिथे गेल्यानंतर.
गेल्याशिवाय कळत नाही. झालं चालू झालं थोडा थोडा कार्यक्रम बघ, कोण कोण आले, कोण कोण आहे, काय काय मार्ग नाही लांब नसल्यामुळे.
गणेश शिंदे आमचे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत.
प्रमुख नाही, आम्ही आपलं गरिबीत आलो, बाकी प्रमुख पाहुणे होय.
कसं काय असं पण मान देऊन बोलवलंय का नाही?
हे महत्वाचं आहे.
हा, तर दुपारी आले ती, तर आता आवरलंय सगळं, आता आम्ही चाललोय इकडं. बहीण पण आहे बघा.
सगळी तयार आहे.
हा, सगळी तयार आहे ती. तर चला, आई पण आहे इकडं, शिवानी आहे आमची इकडं, सगळी एकदम रेडी झाले.
आमची मुलगी भाची.
ही तुमची भाची तुमच्या आमच्या कॅमेऱ्यात येत नाही, येत नाही. तर चला, आई साहेबांना घेतलेलं आहे आम्ही.
आई साहेब आहेत आमच्या.
आहे का नाही?
चला चला, काय आपण पण जाऊ.
नेहली कार्यक्रमाला जायचं तर सगळं खंद्रावळे घेऊन जायचं, नाही तर जायचंच नाही.
नाही जायचं, त्याशिवाय मजाच नाही.
हा, चला मग जाऊया आपण आता.
आग्रह स्वागतम सुस्वागतम. पाहुण्यांचं आगमन होतं, टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांचेच लाडके रील स्टार खास शुभेच्छा भेट देण्यासाठी आवर्जून आज इथे उपस्थित आहेत. अकलूजकर, जरा टाळ्या जोरदार होऊन जाऊ देत. अशी सगळी मंडळी यांचं आगमन इथं होत आहे. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. आता मोबाईल सगळे इथे हातात घेतात की टाळ्या कशा वाजवणार, मला वाटतं जरा टाळ्या होऊन जाऊ दे जोरात. आणि आपल्या सगळ्यांचे लाडके ज्यांच्यामुळे यांचं आगमन होत आहे. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत पवन जाधव सर यांच्यासाठी. रील स्टार, सुपरस्टार पवन जाधवजी, अकलूज नगरीमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा स्वागत करूया, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे आपल्या सगळ्यांसाठी. माननीय श्री रवी काळेजी यांचं आगमन होत आहे. हॉटेल जलवाडी, रवी काळेजी. खोटं बोलायचं
खोट खोट बोलायचं नाही.
क्या बात है!
कॉपी कॉपी करायची नाही. कसे आहेत Dp दादाच्या काळजाचे तुकडे उघड हो माय. चला, धन्यवाद मित्र.
खूप खूप धन्यवाद सर आणि तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया अगदीच आपल्या जवळचं नाव पुरुषोत्तम दादा पाटील यांचं स्वागत आहे अकलूज नगरीमध्ये. माननीय श्री पुरुषोत्तम दादा पाटील, बिग बॉस मध्ये आपण यांना पाहिलेलंच आहे, पण एक असं आणि जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात आपण. हॅलो. जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूयात बिग बॉस फेम आणि सेलिब्रिटी, ज्यांना आपण सिरियल मध्ये कायम पाहतो आहे, वैभव चव्हाणजी, the dashing Vaibhav Chavan. टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत. मंडळी, जरा मोबाईल एक सेकंड बाजूला ठेवा आणि टाळ्या होऊ द्या. थांबलेत, वाट बघतायत सगळे इकडे. आपल्या सगळ्यांचीच लाडकी अभिनेत्री, एक उत्तम अभिनेत्री, तितकीच गोड सुंदर अशी अभिनेत्री आपल्याला भेटायला आली आहे, जान्हवी किल्लेदार. टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत जान्हवी किल्लेदार यांच्यासाठी. नुकतीच आपण खलनायिकेच्या भूमिकेत ज्यांना पाहिलेलं आहे आणि लोकांनी चांगला प्रतिसाद या भूमिकेला दिला, आपली पसंती दर्शवली, अशा जान्हवी किल्लेकर यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. And one and only, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात बिग बॉसचा विजेता, झापूक झुपूक फेम, सर्वांचा लाडका सूरज चव्हाण. टाळ्या झाल्या पाहिजेत जरा जोरात. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात घनश्याम दरवडे आणि छोटा पुढारी यांचं.
एक मिनिट, दीप प्रज्वलन करून घेऊया आणि नाव आहे की नाही, नाव ओपन करूया आणि इथं हा पॅसेज थोडासा रिकामा करा.
आधीच झालोय, त्यामुळे बिग बॉसची ट्रॉफी सूरज चव्हाणच्या हातात आहे आज, कारण एवढं प्रेम दिलं, बिग बॉसचा मराठीचा विनर तुम्ही मला बनवले. तर आता मी बोलतो तीच मी करतो, तुम्हाला माहिती. शेवटपर्यंत मी काय म्हणत होतो, बिग बॉसची ट्रॉफी तर माझीच आहे, मीच नेणार झापूक झुपूक करत. तर बनला मी आता बिग बॉस मराठीचा टॉप.
ते तुमचं तुमचं काढ. आम्ही आहे ना ब्लॉग मध्ये ये ना. हो, काढ. Hi, thank you. Hi hi कर खुशा, हाय कर, हाय. किती गर्दी आहे बघ, किती गर्दी आहे ना. चष्मा लावायचा का तुला? नको बाबा, नंतर ना, नंतर ना घेऊ आपण. हा.
धन्यवाद.
आणि इकडं
खोटं बोलायचं नाही. इकडे इकडे इकडे. खोट खोट बोलायचं नाही.